नमस्कार. मुद्दामून मास्कमॅनने जानकीला देवळामध्ये लताचा चेहरा दाखवलेला असतो, त्यामुळे जानकी त्या मास्कमॅनच्या पाठीपाठी धावत असते. पण तेवढ्यात तो मास्कमॅन लताला घेऊन गाडीत बसतो आणि त्याच वेळेला लताने आपट्याच्या पाण्यावरती काहीतरी लिहून जानकीच्या दिशेने फेकलेलं असतं. मास्कमॅन मात्र लताला घेऊन पळालेला असतो. जानकी आपट्याचं पान उचलते आणि त्याच्यावरती काय लिहिलेलं आहे ते वाचत असते. तेव्हा ऋषिकेश सुद्धा ते वाचून थक्क होतो. त्या दोघांनाही धक्का बसलेला असतो. तर इकडे लताला बांधलेलं असतं आणि लता म्हणत असते, तू कितीही प्रयत्न कर पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझी जानकी सहजासहजी तुला सोडणार नाही. आता तर तुझ्या आयुष्याची वाट लागायला सुरुवात झाली आहे, सुरुवात. आता तू बघत, तुझ्या आयुष्याची आता वाट लागायला सुरुवात होणार आहे. तू काही केले आता वाचणार नाहीयेस. तेव्हा मास्कमॅन लताचा गळा दाबायला जातो. तेव्हा लता जोरात पायाने त्याच्या पोटातच लात मारते आणि त्याला म्हणते, हिम्मत करू नकोस, आधीच मी तुझं सगळं काही सहन केलंय, पण आता मात्र मी सहन करणार नाही. फक्त आणि फक्त तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची माती झाली आणि ती मी कधीच विसरू शकत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश माझेच वडील माझ्याशी असे का वागतायत? ऋषिकेश नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी काळजी करू नकोस, नक्की काय प्रॉब्लेम आहे याच्या मुळाशी आपण जाऊच. पण जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा हार मानायची नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश मी हार मानतच नाहीये, पण कितीही काही झालं तरी माझ्या आईला होणारा त्रास मी कमी तर करू शकत नाही. ऋषिकेश इतके दिवस झाले मी माझ्या आईला शोधते, पण माझी आई मात्र मला सापडत नाहीये आणि आज देवळात मला माझी आई दिसली, पण तेवढ्यात मात्र तो मास्कमॅन माझ्या आईला घेऊन पळाला. आता नाही, आता मी शांत बसणार नाही. आता काही झालं तरी मी माझ्या आईला मात्र शोधणारच. आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की सौमित्र जानकीजवळ आलेला असतो आणि जानकीला बोलतो, जानकी वहिनी मला माहिती आहे तू माझ्यावरती चिडली आहेस. तेव्हा सौमित्राला जानकी बोलते, ते सर्व जाऊ दे सौमित्र भाऊजी, मी तुम्हाला काय सांगते ते ऐका. तेव्हा ती सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सौमित्राला सांगत असते. तेव्हा सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तू काळजीच करू नकोस, सगळं काही नीट होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. तर इकडे जानकीने सापळा रचलेला असतो. जानकीने ज्या पद्धतीने सापळा रचलेला असतो त्या सापळ्यात चांगलीच लता आणि तो मास्क मॅन अडकलेला असतो. तेव्हा मात्र जानकी मास्कमॅनला बोलते, लवकरात लवकर माझ्या आईला सोड, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट करेन. माझ्या आईशी असं वागायचं नाही, सोड म्हणजे सोड. तेव्हा तो मास्कमॅन बोलतो, जानकी, प्रॉपर्टीचे पेपर आधी दे. जोपर्यंत तू प्रॉपर्टीचे पेपर देत नाहीस ना, तोपर्यंत मी तुझ्या आईला सोडणार नाही. जानकी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी प्रॉपर्टीचे पेपर मला दे. तेव्हा जानकी बोलते, तू माझ्या आईला सोड, मी तुला प्रॉपर्टीचे पेपर देईन. मी तुला प्रॉपर्टीचे पेपर द्यायला नकारच देत नाहीये. तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, जानकी, तुला काय वाटलं, मी काही वेडा आहे का? जानकी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला प्रॉपर्टीचे पेपर द्यायचे म्हणजे द्यायचे. तेव्हा जानकी बोलते, देणार सांगितलं ना, तरी सुद्धा उगाच कशाला कशाला विषय वाढवतोस, माझ्या आईला सोड. आणि शेवटी मग जानकी खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला ऋषिकेश पाटणा येऊन मास्कमॅनच्या डोक्यात जोरात काठी आणतो आणि तेवढ्यात लताला जानकी स्वतःजवळ घेते. रक्तबंबाळ झालेला मास्कमॅन ऋषिकेशला बोलतो, हे तुम्ही योग्य केलं नाहीत, तुम्ही मला मला चांगलंच चिडवलंय. तेव्हा लगेच जानकी बोलते, गप्प बस, अरे तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवायलाच पाहिजे. तुझ्यामुळे माझ्या आईने खूप त्रास सहन केलाय. अरे मुलगी असून सुद्धा मी तुझी, तू माझ्याशी असं वागतोस, रणदिव्यांची प्रॉपर्टी हडपायला बघतोस, लाज नाही का वाटत? तेव्हा लगेच मोठ्यानी मास्कमॅन बोलतो, एक मिनिट, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा उगाचच नाती जोडण्याचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा जानकी बोलते, मला नाती जोडायचीच नाहीये, मला तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही आणि तुझा थोबाड तर मला पाहायचंच नाहीये. तेव्हा मात्र लता बोलते, जानकी हा एक नंबरचा निगरगट्ट माणूस आहे, जानकी तू याच्या बोलण्यातच येऊ नकोस, याला चांगला धडाच शिकवला पाहिजे. तेव्हा जानकी बोलते, आई इतके दिवस तू हे सर्व का सहन करत होतीस? इतके दिवस तुला हे सर्व सहन करायची गरजच काय होती? अगं तू पोलिसात याच्याविषयी तक्रार केली असतीस तर कदाचित हा कायमचा जेलमध्ये गेला असता. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जाऊ देत ना जानकी, नको त्या गोष्टी कशाला वाढवायच्या, आणि तसंही मला खूप भीती वाटत होती जानकी, मला फक्त तुला भेटायचं होतं आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली. तेव्हा मात्र तो मास्कमॅन बोलतो, जानकी या तुझ्या आईने मला आयुष्यभर छळलं, हिच्यामुळे मी रस्त्यावर आलो आणि आता तू सुद्धा माझी तीच अवस्था करते जानकी, मी तुला सोडणार नाही. तेव्हा जानकी बोलते, मला काही एक फरक पडत नाही, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आमच्या वाटेला जायचं नाही. तेवढ्या तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि त्याच वेळेला जानकी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज या माणसाला अरेस्ट करा. तेव्हा लगेच मोठ्यानी मास्कमॅन बोलतो, जानकी अगं काय करतेस तू, स्वतःच्याच बापाला पोलिसांच्या ताब्यात देतेस? तेव्हा जानकी बोलते, आई वडिलांचं दोघांचंही प्रेम मला पाहिजेच होतं. माझ्या आईचं प्रेम तर मला मिळालं, पण तुम्ही मात्र निर्लज्जपणे वागलात. त्या ऐश्वर्याशी हातमिळवणी केलीत, माझ्या आईला किडनॅप करून ठेवलं, रणदिव्यांची प्रॉपर्टी हडपण्याचा प्रयत्न केला, त्या माझ्या बापाला शिक्षा होणारच आणि असा माझा बाप असूच शकत नाही. सॉरी टू से अगेन, पण प्लीज तुम्हाला जावंच लागेल जेलमध्ये. तेव्हा मात्र चांगला चेहरा मास्कमॅनचा उतरलेला असतो. तेवढ्यात लताबाई म्हणतात, बघितलंस, अरे आज तुझ्या कर्माचं फळ तुला मिळालंय. तुझे भोग आहेत ना ते तुला भोगावे लागतायत. कितीतरी वेळा तुला सांगितलं अरे स्वतःला सुधार, पण नाही, तुला मात्र स्वतःला सुधारायचंच नाही. तुला मात्र चांगला दणका दिलाच पाहिजे. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. हा विषय इथल्या इथे संपला म्हणजे संपलाच. तेव्हा मात्र मास्कमॅन खूपच चिडलेला असतो. मास्कमॅन मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषयच समाप्त. तेव्हा मात्र मास्कमॅनला खूपच राग आलेला असतो. तर इकडे मास्कमॅनला पोलीस स्टेशनला घेऊन येण्यात आलेलं असतं आणि त्याला जेलमध्ये टाकण्यात आलेलं असतं. तेवढ्या तिथे जानकी, लताबाई सगळेजण आलेले असतात. ऋषिकेश इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब या माणसाला चांगलाच धडा शिकवा. इन्स्पेक्टर साहेब या माणसाची लायकी त्याला दाखवा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. ते म्हणतात, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी आम्ही आमचं काम चोख करू. आम्ही या माणसाला चांगली शिक्षा करू. तुम्ही अजिबात काळजी करू नका. या माणसाला त्याच्या कर्माची फळं मिळणारच. तेव्हा मात्र चांगलाच धक्का जानकीला बसलेला असतो आणि जानकी मास्कमॅन जवळ जाते आणि म्हणते, काय गरज होती हे सर्व करायची? हे जर का काहीच केलं नसतं तर कदाचित आपण सगळ्यांनी सुखाचं आयुष्य जगलं असतं, पण तुम्हाला मात्र हे सर्व करून काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे माझ्या आईला त्रास द्यायचा विचार सुद्धा करायचा नाही. यापुढे आमच्या आयुष्यातून कायमचं निघून जायचं आणि तसंही तुम्ही जेलमधून सुटणार नाही याची दक्षता मात्र मी घेईन. तेव्हा मास्कमॅन बोलतो, जानकी तू कितीही काही कर तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला सुखाने जगूच देणार नाही. तुझ्या आयुष्याची वाट लावायला मी आहे ना, आता तर तू बघच मी काय करतो ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, मला काहीही फरक पडत नाही, कारण मला सगळ्याच गोष्टीचा अंदाज आहे कोण कसं वागू शकतं ते, आणि तसंही मला तुमच्या बोलण्याचा काही फरक पडत नाहीये.
तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय जानकी ना, मग आता तू बघ मी तुझ्या आयुष्याची कशी वाट लावतो ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्हाला माझ्या आयुष्याची वाट लावायची आहे ना, लावा, पण बघूया ना कोण जिंकतंय ते. वडील म्हणून स्वतःच्या मुलीच्या डोक्यावरून हात फिरवायचा टाकून तुम्ही हे सर्व असं करताय, पण नाही, तुम्हाला मी शिक्षा देणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने जो रचलेला सापळा होता त्याच्यामध्ये तर मास्कमॅन अडकला, जेलमध्ये सुद्धा गेला, पण खरोखर तो आता सुधारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.